नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मारकडवाडी घटनेचा मास्टरमाइंड रणजितसिंह मोहिते पाटील, सातपुतेंनी केला मोठा आरोप. मारकडवाडीच्या घटनेचा मास्टरमाइंड रणजितसिंह मोहिते पाटील असल्याचा आरोप राम सातपुते यांनी केलाय. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी षडयंत्र रचून ईव्हीएमला बदनाम करण्यासाठी हा कट रचलाय. उत्तम जानकर हा प्यादा आहे, जनता ही विकासाच्या बाजूला आहे, त्यामुळे मतदान करायला कुणीही आलं नाही असं राम सातपुते म्हणाले.
उत्तम जानकर हे या विषयामधलं प्यादं आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, याचा मास्टर माइंड रणजितसिंह मोहिते पाटील आहे. रणजितसिंह मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी मागच्या 2 दिवसापासून त्या गावामध्ये गुंड पाठवले. मागच्या 2 दिवसापासून रणजितसिंह मोहिते पाटलाचे गुंड त्या मारकडवाडी गावामध्ये आहेत. नागरिकांना, गोरगरिबांना, दलितांना धमकवायचं काम करतायत. त्याच्यामुळं रणजितसिंह मोहिते पाटील यातला मेन मास्टर माइंड आहे. याच्यामध्ये उत्तम जानकर हे प्यादं आहे. त्याच्यामुळे उत्तम जानकरवर बोलावं असं मला वाटत नाही. रणजितसिंह मोहिते पाटलांनी ज्या पद्धतीने तिथल्या त्यांच्या गुंडांनी सामान्य जनतेला धमकवलंय, रणजितसिंह मोहिते पाटलांनी जो मारकडवाडीचा कट रचलाय की ईव्हीएमच्या नावाखाली त्या पद्धतीने प्रशासनाला, इलेक्शन कमिशनला बदनाम करायचं काम हे रणजितसिंह मोहिते पाटील आणि यांचे गुंड करतायत. याला उत्तर निश्चित भविष्यामध्ये इथली जनता देईल. त्या मारकडवाडी गावामध्ये मी 21 कोटी 89 लाख रुपयाची विकास कामं केलेत. त्या गावाला कधी मोहिते पाटलांनी 75 वर्षामध्ये खडी टाकली नाही. त्या गावामध्ये रस्ते झाले. त्या गावामध्ये एक वशा मारुती नावाचं पर्यटन केंद्र 7 कोटी रुपये उभा करून मी उभा केलं खर्च करून. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार तिथल्या जनतेने केला, विकासाच्या सोबत राहिले. त्यामुळं येत्या काळामध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांनी जे काही षडयंत्र मारकडवाडीच्या माध्यमातून रचलेलं आहे, या सगळ्या गोष्टीला तालुक्यातली जनता उत्तर देईल आणि इलेक्शन कमिशन पाहत आहे. माझी विनंती या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री माननीय आत्ताचे काळजीवाहू गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अमितभाई शहा यांना विनंती आहे की रणजितसिंह मोहिते पाटलांनी जे षडयंत्र या ठिकाणी रचलेलं आहे, या षडयंत्राचं उत्तर भविष्यामध्ये द्यावं लागेल. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला धमकवलंय, भाजपाच्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलंय, आमच्या महायुतीच्या कार्यकर्त्याला धमक्या या रणजितसिंह मोहिते पाटलाच्या गुंडांनी दिल्या. त्यामुळे येत्या काळामध्ये यांच्या असणाऱ्या सगळ्या षडयंत्राला उत्तर देऊ, जशास तसं उत्तर देऊ.